सुटला 69 आणि 69 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या तोंडवले जरा पाठीमागे सरा, तोंडवले प्रेक्षक. सुंदर लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली. सोडा 70 सोडायचं आहे. लाईव्हला काय प्रॉब्लेम झाला पवन सेट बघाव. सोडा 70.
गाडी क्रमांक 69 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी भाई खान प्रसन्न भोते, शिवांश चव्हाण भोते यांचा आदत किंग भोला या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. कडन गाडीने गट पास केला.
66 मध्ये सुंदर गाडी पळाली.